मळ्यात. हॅलो, मी सांगतोय इकडं, तुमचा काय भरोसा नाही का रशीवर? ओके, दोन्ही पाय म्हणलं की वर बघतात समोर आणि कसं करतात? एक टांगडा आगे, दुसरा पीछे. Okay, thank you. माननीय अक्षयदादा बंडे साहेब आपण या ठिकाणी आले आहेत, आपलं खूप खूप स्वागत. माननीय नितीन अण्णा सनस आपलंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दादा, आपलंही खूप खूप स्वागत. Thank you. लक्षात आलं? आता टेन्शन घ्यायचं का वहिनीसाठी? आणि पुन्हा एकदा या सुंदरशा कार्य असता वहिनीचं बरे माय खाऊन पिऊन टूम लागा मागे बा. तुम्हाला काय आवडेल? गाणं गायला, डान्स करायला, उखाणा घ्यायला? घ्या. काय करवली बनवायची आहे?
शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले शक्तीपेक्षा युक्तीने.
वा.
अभिजित रावांचं नाव घेते प्रेम भाव आणि शिवाजी महाराजांवरती असलेल्या भक्तीने.
वा, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खूप सुंदर उखाणा राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा उखाणा घेता? घ्या.
मंगळसूत्रा.
हा, गाठी.
मंगळसूत्राच्या गाठी.
मुडद्याने केला आणि घोटाळा. कसा तरी आठवून ठेवलं होतं, हा मध्येच बोलला. घ्या माय, आता नाही बोलत.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची प्रसादरावांचं नाव घेते, मारण्यांची सून.
कोण? Thank you. जोरदार टाळी वहिनीसाठी. माऊली, आपलं नाव?
बेबी दत्तू चव्हाण.
बर.
मी घरीच असते.
घरीच असते, चौथी शिकते, चार पाच लेकर आहेत, दोन चार सुना आहेत.
आहे ना.
आहेत आहेतच. हा, मी काय कमी आहे होय? बर, घ्या उखाणा.
हंड्यावर हंडे सात.
हा.
हंड्यावर होती परात, परातीत होता भात, भातावर ओतले तूप, रूपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या सुटल्या नावा. उठा उठा दत्तात्रय राव मला
पंढरपूर जावा.
नाही नाही.
अहो, तुम्हाला काय वाटते? तुम्हाला वाटतंय पंढरपूर बघा, ह्यांना दुसरं बघायचं तिकडे लोणावळा, खंडाळा, पुनाळा. तुमचं काय?
होम मिनिस्टरच्या खेळामध्ये मला दाखल हो.
घेऊन जावा तरी म्हणा की वहिनीचं बरं आहे, कशात काय फाटक्यात पाय. Thank you. या पुढं. बर, काय करता? गृहिणी. उखाणा.
बगीचा में बगीचा.
बगीचा, हा.
बगीचा में बगीचा, बगीचा में बंदर.
हाँ.
राव मेरे दिल के अंदर.
हैया, मार डाला दैया ने तो.
गए थे क्या कभी बगीचे में? हमारे रान में बहुत बगीचा है, इधर ज्वारी उधर बाजरी. Thank you. आपलं नाव?
सिमरन निलेश.
सिमरन वहिनी. बा उखाणा?
बापूजीबाच्या मंदिराला सोन्या चांदीचा कळस.
कळस.
निलेशरावांचं नाव घेते.
नाही आळस.
वेळेस.
अरे वा, वहिनीले हुशार झाल्या. Thank you, thank you. तळ्यात मळ्यात अयो. हा बरोबर आहे, तुम्ही बरोबर आहे दोघी जणी. चला तरी कळा ना, आपण तळ्यातच आहे. या आता तुमच्या दोघीपैकी एक वहिनी जिंकणार. ओके, तर तळ्यात मळ्यात मळ्यात आयो आउट नाही तुम्ही. मायच्या रात्रभर स्वप्नात मी यायचो, मुर्द्याने आउट केलं. खेळा खेळा, या या. ओके, तुमच्या दोघीत स्पर्धा आहे, मी कशाला खेळू. ओके रेडी? तळे मळे मळे आय्या, आता खरं आहे. आंबा झुकली हळूहळू ग, चला खाली हळूहळू ग. Thank you. तुमचं नाव त्या ठिकाणी द्यायचं आहे. तुम्ही दोघी एंट्री गेम्स मध्ये जिंकलेले आहेत. अजून दत्तनगर आणि गणेशनगर मधील वहिनी आहेत, मग या लवकर. ज्या शिल्लक वहिनी ज्या खेळायच्या बाकी आहेत पटकन स्टेजवर यायचे आहे. कृपया विनंती आहे, लवकर यायचं आहे, जास्त वेळ लावू नका, विनंती आहे. दत्तनगर आणि गणेशनगर मधील वहिनी मानाच्या या सुंदरशी पैठणी, मिक्सर आणि कुकर अशी तीन बक्षीस आपल्याला समस्त मारणेवाडी ग्रामस्थाच्या वतीनं या सुंदरसा खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर.
शंकराच्या पिंडीला हार घाल.
माय आधीच थंडी हाय आणि प्रत्येक वहिनीनं पाणी घातल्यावर कसं व्हायचं? हं? जरा हटके उखाणा, किती हटके उखाणा असावा. मी एका वहिनीला म्हटलं, वहिनी एवढा हटके उखाणा घ्या. त्या वहिनीने कसा उखाणा घेतला? वहिनी म्हणतात, बाजारात महाग झाली चिकन आणि अंडी, बाजारात महाग झाली चिकन आणि अंडी, माझे बाबूराव लय भारी, पण कडी लावून घासतात भांडी. म्हणजे अशा पण वहिनी काही काही हुशार असतात. अशा बघूया कोणत्या वहिनी हटके उखाणा घेतात का. चालेल? बट I my, हे कधी सांगितलं होतं? दे रे हरी पलंगावरी, हे कधी सांगितलं होतं? कसं करता? माय तव्यावर टाकायला सांगितली हो. नाही नाही नाही, पटकन घ्यायची आणि टाकायची. ओके, म्हणून अगोदरच सांगितलं होतं कसं करायची ते. ओके, आता लक्षात आलं? एक लाटणार, दोन तव्यावर उचलून टाकणार आणि तीन खाणार. ओके रेडी? एक पटापटा, दोन, तीन. उशिरा वहिनी ज्या करतील त्या आउट होतील आता. ओके, दोन, झाला ना गोल. Thank you. Okay, पहिला डाव आणि तयार आहे. आता ज्या चुकतील त्या जाऊन खाली बसतील. Ready ready. वहिनीला वाटत असेल बिचारा कुठला नंबर बोलतोय. ओके, एक, पटापटा लाटायचे, थांबायचं नाही. 2 3 2 3 2. माईला कळाना पिठात टाकू का पाण्यात टाकू का वटीत टाकू. जा खाली. सोनाला भाकरी करायला लावायची नाही आजपासून, आपणच करायच्या, कळलं का? Thank you. जमलं. 3 2 3 1 3 3 2 1. मधल्या वहिनी आंबा खेळत ती हळूहळू ग. Thank you. Okay, हा घ्या, समोर हात धरायचा. आंबाडा आहे, केसाचा बुचडा आहे. केसामध्ये तुम्हाला जिथेही लावू वाटतील तिथे लावायच्या, स्वतःच्या, दुसऱ्याच्या नाही. ओके, आणि घेताना एक एकच घेऊन लावायची. मी जोपर्यंत स्टॉप म्हणत नाही तोपर्यंत लावत राहायचं. स्टॉप म्हटलं की थांबायचं, पुन्हा घ्यायचं नाही. नाहीतर कधी नाही मिळालं गटागटा गिळायला करू नका. ओके, रेडी. तुम्हाला देणार आहे माय, पुन्हा म्हणताना मला एक कमी होती. रेडी, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. बघूया कोणत्यामध्ये एकमेकीला धक्का लागत नाही ना. जरा अलीकडे ये माय, पुन्हा अजून वाचवायचा. तिचा धक्का लागला आणि हिचा धक्का लागला. Ready ready start. जोरदार टाळीमध्ये स्वागत करूया. उद्या वहिनी कल्ला. अरे वा, टाळी, कल्ला कल्ला झाला पाहिजे. अरे वा, वहिनी भारी लावती भारी. टाका टाका टाका, केसात टाका. मारणेवाडी पाहणार, जिंकणार कोण वहिनी? खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर. स्टॉप. जाते लाव म्हणायला, खाली बसून लाव लाव, बुडासहित हलत्यात. ह्या मनातून हलत असते आणि तिथं काय जाते. Thank you. आणि आता तुमच्यामध्ये आपण एक सुंदरसा फॅशन शो घेणार आहे, कारण आपण अनेक बरोबर त्या मॉडेल असतात, सौंदर्यवती असतात, आहे का नाही? या पण सौंदर्य. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे खास सर्व वहिनीसाठी. पाहतोय आपण खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर. कार्यक्रम आवडतो का मंडळी? आवाज आवाज, कार्यक्रम आवडतो का? जरा जोरदार टाळी झाली पाहिजे वर हात करून. Thank you. Yes yes.
DJ Amit Barse.
वहिनीने लय भारी केलं माय. नंतर त्यांच्या लक्षात आलं, माय नग आपलं गपचूप चला. ना पडदा उचल्या ना मागे फिरकून बघ्या. Thank you. वहिनी या ठिकाणी खेळण्यासाठी आलेले आहेत. जोरदार टाळी. फायनल मध्ये पोहोचलेले आहेत आणि बघूया आता त्यांच्या नशिबात पैठणी आहे, मिक्सर आहे की कुकर आहे. बघूया किती गुण घेत आहेत. सर्वात जास्त गुण घेणाऱ्या वहिनी पहिला क्रमांक, कमी गुण घेणाऱ्या दुसरा क्रमांक आणि सर्वात कमी गुण घेणाऱ्या तिसरा क्रमांक. रेडी? मोजूया मुलांना. स्टार्ट. एक, अरे आवाज, दोन, अरे इकडं आहे वय, 13. वा वहिनी. हा, स्टार्ट. Thank you. जोरदार टाळी. सिमरन वहिनी 22 गुण. जोरदार टाळीमध्ये आपलं स्वागत. थोडंसं पाठीमागे सरायचंय. या पुढे या. तुमचं नाव?
वंदना वाघ.
वंदना वाघ वहिनी या ठिकाणी खेळण्यासाठी आहे. तुमचे गुण आपण या ठिकाणी वहिनीने खूप सुंदरसं केलंय की नाही? ही ती तिकड भात पेरलाय छानपैकी. ओके, मोजूया. Ready, start. हाय, किती झालत्या? हाय तुम्ही अजून. ओके, किती झालत्या? 3 3 6 3 9 10 13. जोरदार वहिनीसाठी टाळी झाली पाहिजे या ठिकाणी. 13 गुण, 22 गुण आतापर्यंत ही संख्या झालेली आहे. बघूया या वहिनीचे किती गुण आहेत. आपलं नाव? वर्षा वहिनी या ठिकाणी खेळलेले आहेत. आता बघूया त्यांचे गुण किती आहेत. रेडी? एक, 11 11 बस आहेत की माय. लगेच आंबाडा चेक. 11 12 18. पहिले आहेत खतरा. Thank you. 13 18 आणि 22. ओके, बघूया आता या वहिनीने किती गोल मारलेले आहेत. वहिनीला जरा, वहिनीने बरोबर अँटीना लावलाय, सरळ रेंजच आली पाहिजे. Thank you. बघूया वहिनीने किती गुतडा केलाय ती. Ready, start. एक, हॅलो हॅलो, किती झाले? हा, 9, 10, 21च आहेत. 22, 23, 24. जोरदार टाळीमध्ये 22. नंतर पुढचा आकडा या ठिकाणी कितीही पैसे दिले तरी मिळणारा नाहीये आणि तो आनंद तुम्हाला या ठिकाणी भाग क्रमांक 2 मधून विजेत्या झालेल्या वहिनी, दुसरा क्रमांक ज्यांनी मिक्सर पटकवलेला आहे, त्यानंतर तिसरा क्रमांक या ठिकाणी कुकर. ओके, आणि या उत्तेजनार्थ वहिनी जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. लक्षात येत आहे ना? ओके, तुम्ही रसी त्या बाजूला ओढायची. स्टार्ट म्हटलं की, ओके, स्टार्ट म्हणलं की, स्टार्ट म्हणू का 1 2 3 म्हणू? त्या बाजूला ओढायची, तुम्ही त्या बाजूला ओढायची. पण थांबा म्हटलं की थांबा, पुन्हा वळू नका. कारण चुकून जर तुमच्यापैकी कोणी पडलं, यांच्यापैकी जर कोणी पडलं तर तुम्ही वळू नका, यांच्यापैकी कोणी पडलं तर तुम्ही वळू नका. मी थांबा म्हण. Thank you. Okay, ready? 1 2 3. थांबा थांबा थांबा, माय तिकडे वडायला जाताल, थांबा. हा, आता रसी सोडा. बोला वहिनी, होय माय लय ताकद आहे यांच्यात. सरा मागा. कुठल्या गिरणीचं पीठ खाता हो? या इकडे चला. आय बाई, कॅप्टन बदलला काय? आय कुठं दिल्या घरी सुखी राहा इकडे, अजून झालं नाही. लय वहिनीचा घाणा. बाळ बाळ कुणाचे बाळ? घ्या ना कोणतरी जवळ घ्या प्लीज, लागेल ना प्लीज. कोणीतरी पटकन उठून त्या बाळाला घ्या, लागेल. बस, ओके. हा, thank you. फक्त 2 मिनिटात रेडी, पुढे यायचं नाही. ओके, 1 2 पाठीमागं. Yes, thank you. 1 2 ready.
भूल कर भी कोई भूल होना. Thank you.
Wow, thank you. जोरदार, खूप सुंदरसा आवाज आहे वहिनीचा. कारण ही कला आपल्यातील ज्या दडलेल्या कला असतात त्या सादर करण्यासाठी एक सुंदरसं व्यासपीठ मिळावं लागतं आणि ते सुंदरसं व्यासपीठ आपल्याला मारणेवाडी ग्रामस्थांनी मकर संक्रांती आणि हळदी कुंकू या सुंदरशा कार्यक्रमानिमित्त आयोजित केलेला खेळ भेटवणीचा अर्थात सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर. रेडी? आपलं नाव?
सुनीता सचिन.
सुनीता वहिनी. बर, काय करता वहिनी आपण? हाऊस वाईफ आहे. Thank you. बर, काय आवडेल तुम्हाला आता? गाणं गायला, उखाणा घ्यायला?
उखाणा.
चालेल, घ्या.
जेजुरी गडाला 9 लाख पायऱ्या, जेजुरी गडाला 9 लाख पायऱ्या, सचिन रावांच्या खिशात हिशोबाच्या डायऱ्या.
अय्या, फक्त डायरेक्ट ठेवा त्यांच्या खिशात, नोटा ह्यांच्याकड पॉकेटात. वहिनी लय हुशार आहेत. आलेत का सचिनराव?
काय माहित नाही.
हा, कशाला माहिती आहे, सांभाळ म्हणा डायरेक्ट घरीच. Thank you. आपलं नाव?
संगीता ज्ञानेश्वर बेलावडे.
संगीता वहिनी. बा, संगीताचे सूर मात्र वहिनीला चांगले जमले. आता बघूया याच्यानंतरच्या खेळात त्यांना जमणार आहेत का. बा, तुम्ही काय करताय? गाणं घेताय?
गवळण.
गवळण. वाव, thank you. जोरदार टाळी वहिनीसाठी. सुंदरशी गवळण वहिनी या ठिकाणी घेणार आहेत. घ्या.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे.
वा. वा, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. बर, आपला काना कुठे राहतो हे पण महत्वाचं आहे ना आता.
घरी गावाला.
Thank you, thank you. बा, उखाणा तुम्हाला वाटलं गाणं गायली की बाबा सोडते काय की? घ्या. कमी शिकू माझ्या पाठीमागे म्हणा, मला हो द्या करवाला आजच्या दिवस.
लावित होते कुंकू, त्यात पडला मोती, ज्ञानेश्वर रावांसारखे मिळाले पती, माझे सौभाग्य मानू किती.
हा. बर. वा, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. बा, आपलं नाव?
प्राजक्ता नितीन मार.
प्राजक्ता वहिनी. वा, काय करता आपण?
गृहिणी.
गृहिणी. उत्तम. आता गाणं गाता? अभंग?
उखाणा.
उखाणा घ्या.
शंकराच्या पिंडीला हार घालते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखते.
हा. वा, वहिनीने फक्त पाणी बदललं, फुलं आणले जाऊन. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. हुशार आहेत वहिनी. म्हणतो हे फूल असं लावायचं आहे. लावताना मात्र व्यवस्थित चांगलं घट्ट लावा, ते पडलं नाही पाहिजे. लावून झालं की पटकन स्ट्रॉ काय करायची, खाली सोडून द्यायची. पटकन दुसरं घ्यायचं, लावायचं, खाली सोडून द्यायची. ओके, लक्षात आलं? नीट ऐकून घ्या. लावायचं, पटकन सोडून द्यायचं. आपले तीन लावून झाल्याबरोबर माय ए माय नका ना बघू माय, काहीच करायचं नाही. मी अगोदरच काय सांगितलं, तुम्ही लय आधी घ्या बाई, म्हणूनच म्हटलं होतं अगोदरच, बिचारा कसा राहत असेल काय माहिती.
ओके, तर स्ट्रॉ लावून झालं की खाली टाकायच्या. फक्त लक्षात ठेवायचं, 3 स्ट्रॉ आपल्या लावून झाल्याबरोबर तर बघा वहिनी, मी आहे ना त्याच्यासाठी सगळे तुम्हाला तयारी करून देईन. प्लीज हात लावू नका. टाकून झाल्या 3 की पटकन हात वर करायचा. लक्षात ठेवा, हात नाही वर केला तर नंबर जाईल. ओके, टाकून झाल्याबरोबर पटकन हात वर करायचा आहे. ज्या वेळीचा पटकन हात लवकर वर होईल त्यांचा पहिला क्रमांक देतो. टेन्शन घेऊ नका, मी अजून स्टार्ट म्हटलंच नाही. लय घाय. ओके, अगोदर ऐकून घ्या काय सांगतोय ते, खेळ नीट ऐकून घ्या. ओके, लक्षात आलं? ज्या वहिनी सगळ्यात अगोदर हात वर करतील त्यांचा पहिला क्रमांक, त्यानंतर हात वर करतील त्यांचा दुसरा क्रमांक, त्यानंतर हात वरती करतील त्यांचा तिसरा क्रमांक, त्यानंतर हात वर करतील ते खाली जाऊन बसतील. ओके, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. रेडी? आता परत हात लावायचा नाही. एक हात खाली असेल तुमचा, टोपलीला फक्त एकच हात असेल. ओके, स्टार्ट म्हटल्यानंतरच दुसरा हात वर घ्यायचा आहे. सांगतो सांगतो सांगतोय ना पुढचं. वहिनीला लगेच अडचण, माय मी एका हाताने कशी लावू? एक हात खाली घ्या. मी जेव्हा स्टार्ट म्हणेल, चालेल ना सगळ्यांना स्टार्ट? का 1 2 3 म्हणू? पटकन सांगा, पुन्हा म्हणू नका मला हे कळलं नाही ते कळलं नाही. 1 2 3. 3 म्हटल्याबरोबर सुरू करायचं. ओके, तोपर्यंत एक हात खाली, परत टोपलीला हात लावायचा नाही. रेडी? तुम्ही कसं धरले? हा, स्ट्रॉच्या बाजूला धरा, बाजूला धरा, बाजूला. बस, thank you. तुम्ही इकडे धरा, स्ट्रॉच्या जवळ हात नाही पाहिजे. काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा खूप अवघड होतात. पुन्हा नंतर म्हणतात तिने असं केलं, हिनं असं केलं. Okay, ready, start. पटकन लावायच्या, चटकन टाकायच्या. बघूया कोणत्या वहिनी पटकन खेळणार, चटाचटा लावणार. एक झाले, नऊ झाले, एक झाले, एक झाले, एक झाले, एक झाले. पटकन 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. कान गेला ग बाई कुठं आणि शोधू मी ग कसं.
संपूर्ण जगभर देशभर करत आहेत. तर तिचं खूप खूप, दिया मारणे हिचं खूप खूप स्वागत, अभिनंदन. आणि यानंतर नितिमा वायकर वहिनी सन्मान.
घे हात बाहेर घे बाळा, हात वर दाखव त्यांना एकदा तुझा, समोर दाखव हात तुझा. बस, thank you. हा, दाखव एकदा त्यांना तुझा मोकळा हात दाखव. छान, कारण कोणाला वाटायला नको हिनं अगोदरच कुपन हातात घेतलं हे का नाही. ओके, घे आता तुला जे आवडते ते कोणतंही कुपन घे बाळा. ओके, घेतलंस? Thank you. शाळेत जातेस? बर, घे. वाच नाव बाळा.
नीती.
अगं बाई, मंजुषा वाच अगोदर.
मंजुषा नितीन सनस आहेत का? वा, त्यांचा जीव धोक्यात गेला होता की बाबा हे कोण मध्येच नाव आलं. Thank you. Okay, हा युट्यूबला तुम्हाला उद्या पाहायला मिळणार. Thank you. दादा तुझं नाव?
ऋषभ.
ऋषभ, वा, thank you. घे सर्व कुपन एकदा मिक्स कर बाळा, छान कर जरा. हॅलो, हात, हा बस, thank you. दाखव. अरे वा, हा हुशार आहे. Thank you. घे कुपन काढ बाळा, कोणतं पण ये कुपन घे, त्यातलं चिठ्ठी घे बाळा, कोणती पण ये घे. Thank you. शेवटचं तिसऱ्या क्रमांकाचं कुपन. शाळेत जातोस? वाचता येत आहे?
नाही.
नाही बया, ही पहिली शाळा अशी बघितली. Thank you. ठीक आहे, त्याच्या एजनुसार त्याला वाचता येत नसेल पण तो शाळेत जातो हे महत्वाचं आहे. जोरदार टाळी झाली पाहिजे त्याच्यापाशी. तुझं नाव काय?
ऋषभ.
हा, मला जरा विसरायचा लई नाद आहे. ऋषभ. मंदा संजय मारणे आहेत का? मंदाताई संजय मारणे आहेत का? 3 वेळा पुकारतो, हात तरी वर करा असताल तर. मंदा संजय मारणे, मा हात काय उद्या वर करता काय? हॅलो.
लकी ड्रॉ मध्ये ज्यांचं नाव कोरलं गेलेलं आहे, ज्यांचं नशीब उघडलेलं आहे, अशा वहिनी या ठिकाणी आहेत. उभे वहिनी मीरा उभे यांना हे मानाची पैठणी जातीये. समस्त ग्रामस्थांच्या वतीने कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. माजी नगरसेविका आदरणीय जयश्रीताई गजानन भाऊ मारणे यांच्या हस्ते हे बक्षीस वाटप करून मानाची पैठणी देऊन या ठिकाणी गौरव केला. क्या बात आहे, खूप महत्वाचा क्षण आहे. सगळ्यांच्या साक्षीत, सगळ्यांच्या उपस्थित लाडके भाऊजी सुशांत Ghatsavlikar सुद्धा या ठिकाणी खूप हसवलेलं आहे सगळ्यांना, त्यांचाही सन्मान होणार आहे. म्हणजे पुन्हा एकदा सूचना विनंती आहे, 5च मिनिटात जेवणाकडे सगळ्यांना जायचंय.
Thank you. Priyanka कोरडे वहिनी, नाव जरी कोरडं असलं तरी कुकर जिंकलेले आहेत. Thank you.
अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी.